नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Lengare येथील ज्येष्ठ समाजसेवक मारुती चंदनशिवे व यांचा शंभरावा वाढदिवस कुटुंबीय, नातेवाईक व ग्रामस्थांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आलाय. या विशेष प्रसंगी चंदनशिवे कुटुंबियांनी साधेपणासोबत संस्कारांची जपवणूक करत कार्यक्रमाचं आयोजन केलंय. शंभर वर्षाचा जीवन प्रवास अनुभवलेले मारुती चंदनशिवे हे संयम, कष्ट, प्रामाणिकपणा व माणुसकीचे जिवंत उदाहरण मानले जातात. त्यांच्या जीवनातील अनुभव, विचार व संस्कार आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी आहेत. कार्यक्रमात मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन व शाल श्रीफळ अर्पण करून त्यांचा सन्मान केलाय. यावेळी त्यांच्या दीर्घायुष्यासाठी व उत्तम आरोग्यासाठी सर्वांनी शुभेच्छा दिलेत. गावातील नागरिक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शंभर वर्षाचे आयुष्य पूर्ण करताना आजही प्रसन्न हास्य, सकारात्मक दृष्टिकोन आणि कुटुंबावर असलेले प्रेम पाहून उपस्थित सर्वजण भारावून गेलेत. हा शंभरावा वाढदिवस म्हणजे केवळ एक उत्सव नसून पिढ्यांना दिशा देणाऱ्या जीवनमूल्यांचा सन्मान असल्याची भावना सर्वत्र व्यक्त करण्यात आली. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.